श्री स्वामी समर्थ. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात सुखदुःखाचे चढउतार वारंवार डोकावत असतात. आपल्या मर्त्य आयुष्याचा अवघड डोंगर चढत असताना प्रचंड धाप लागते. दुर्दैवी प्राक्तनाचे असंख्य काटे पायात घुसतात. वेदना ठणकायला लागते. क्वचित प्रसंगी सुखाचा हवाहवासा वाटणारा सुगंध भरला वारा देहाला स्पर्श करून जातो. तेवढा एखाद दुसरा निर्मळ क्षण सोडला तर आयुष्य म्हणजे वैराण वाळवंट तुडवत जाणे आहे. हा एक दाहक अनुभव प्रत्येक प्रापंचिक सततच घेतच असतो. हा अतीव कष्टांचा जीवाची काहिली करणारा प्रापंचिक डोंगर चढून जाताना आयुष्याचे मध्यान्ह उलटून जाते. पुन्हा हा स्वकष्टाने चढलेला डोंगर उतरायचा आहे ह्याचं नव्याने भान येते. जीव दडपून जातो. उतरताना आयुष्य घसरणीला लागते. हात द्यायला जवळपास कुणीही नाही ह्याची जीवाचा थरकाप उडवणारी तीव्र जाणीव होते. ह्या भयग्रस्त एकाकी आयुष्याला सामोरे जाताना डोळ्यात न थांबणारे अश्रू जमा होतात. ह्या वाट्याला आलेल्या आयुष्यातूनच आपल्याला कोण वाचवणार हा प्रश्न पडतो. अशा जीव व्याकुळ करणाऱ्या क्षणी ध्यानीमनी नसताना अवकाशातून शब्द येतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचे हे आश्वासक मंत्रभारले शब्द कानावर पडतात आणि अचानकपणे जीव सुखावणारा सुखद गंधभारला वारा सर्वांगाला स्पर्श करतो. तेव्हा लक्षात येते की स्वामी आपल्याबरोबरच आहेत. आपण त्यांचे स्मरणसुद्धा केलेले नाही. मग ही जादू घडली कशी? माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, ह्या जन्मात तुम्ही जरी स्वामींचे स्मरण केलेले नसेल, ती अगोदरले अनेक जन्म तुम्ही जर स्वामी प्रेमात गुंतून गेला असाल, तुमची पूर्वजन्मातली नामसाधना उत्कट असेल तर स्वामी तुमच्या मदतीला अत्यंत कठीण आणि नाजूक प्रसंगी अक्षरशः धावून येतात. हा कित्येक प्रापंचिक जीवांचा अनुभव आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करते की अखंड नामस्मरणात राहा. ह्या जन्माची पुण्याई आज जरी फलद्रूप झाली झाली नाही तरी हे स्वामी नाम पुढल्या जन्माचे भागभांडवल ठरते हे कधी विसरू नका. नामाचा गजर शेवटी आपल्या मरते आयुष्य तारून नेतो. हा विचार मनाशी पक्का करा आणि श्री स्वामी समर्थांच्या नामसाधनेत अष्टोपहर गर्क व्हा. समाधानाचे वारसदार तुम्ही निश्चित व्हाल.